सनई-चौघड्यांच्या सुरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, ब्रह्मवृंदांच्या मंगलअष्टका आणि लाखोंच्या साक्षीनं दुष्काळामुळे महागाईमुळे त्रस्त झालेल्या परळी मैदानात मतदारसंघातील 150 शेतकरी सर्वसामान्यांच्या कुटुंबातील 75 मुलामुलींचे विवाह आज परळी शहरातील हालगे गार्डन मैदानावर दिमाखात आणि थाटात संपन्न झाले. शहरातील हालगे गार्डन मैदान परिसराला आज सकाळपासूनच लग्न घराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. सकाळी 7 वाजल्यापासूनच वऱ्हाडी मंडळीचं आगमन होण्यास सुरुवात झाल्यानं संपूर्ण वैद्यनाथ मंदिर परिसर लग्नमय झाला होता. सकाळी 10:30 वाजता मुस्लिम समाजातील एक विवाह त्यांच्या धार्मिक पद्धतीनुसार संपन्न झाला. त्या पाठोपाठ बौद्ध समाजातील 22 वधूवरांचा विवाह त्यांच्या धार्मिक रीतिरिवाजानुसार पूज्य भदंते यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. नामदार धनंजय मुंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाच्या प्रतिमेचं पूजन करून या सोहळ्याची सुरुवात केली. दुपारपासून ते सायंकाळपर्यंत हजारो वऱ्हाडी मंडळींची भोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील मोंढा येथील हनुमान मंदिरापासून सर्व वरांची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून मंगल कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. एकाच रंगातील फेटे, सफारी घातलेले नवरदेव मिरवणुकीत परळीकरांचं लक्ष वेधून घेत होते. या सोहळ्याच्या माध्यमातून मला आतापर्यंत 12 वर्षात 1205 भगिनींचा विवाह लावून देण्याचं भाग्य लाभलं. मी 1205 भगिनींचा भाऊ आहे याचा मला सार्थ अभिमान वाटतो असं सांगत सामुदायिक विवाह सोहळ्याची ही चळवळ अखंड चालू ठेवण्याचा निर्धार सोहळ्याचे आयोजक तथा नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली.